कोण आहेत विवेक कोल्हे? काय आहे सामाजिक योगदान? सर्वधर्मीय विवाह सोहळ्यात विवाह लावून हजारो कुटुंबांचे संसार उभे करणारे, कोरोना महामारीत 500 बेडचे कोविड सेंटर सुरू करून हजारो रुग्णांना जीवनदान देणारे, जनसामान्यांच्या आरोग्यासाठी रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, मोफत नेत्ररोग शिबिर, मोफत फिरता दवाखाना, मोफत रुग्णवाहिका सेवा कार्य करणारे, कोकणातील चिपळूण आणि कोल्हापुरात नद्यांच्या जलप्रलयातील पूरग्रस्तांना मदत करणारे, विविध उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून हजारो जणांना रोजगार देऊन MIDC मंजूर करून आणणारे, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी 40,000 वृक्षारोपण करून संगोपन करणारे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनासाठी खुले शैक्षणिक संकुल देणारे, सर्वसामान्याच्या न्याय हक्कांसाठी प्रशासनाच्या विरोधात कित्येक वेळा जन आंदोलन करून सामान्यांना न्याय मिळवून देणारे, असे आहे विवेक कोल्हे, जे शिक्षक बंधू भगिनीचा आवाज होऊन विधान परिषदेत न्याय मिळवून देणारा शिक्षकांच्या हक्काचा माणूस.
दाढ सत्र किंवा चौकशी सुरू झाली की काळ जरी कसोटीचा असला तरी वारसा हा संघर्षाचा आहे आणि संघर्ष करून आम्ही याच्यातून निश्चितच विजयी गुलाल घेऊ अशी मला खात्री आहे.
दिला शब्द जो राखणा राबलो, असा गुंतलो ना कधी थांबलो, सदा मानले मी तुझे स्वप्न माझे.
राजेंद्र विखे पाटलांनी माघार घेतली आहे. आपण म्हणाला होता की ते मलाच आशीर्वाद देतील, ते माघार घेतील नंतर काय आहे?
निश्चितपणाने राजेंद्र विखे पाटील यांनी माघार घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे या निमित्ताने आभार मानतो. कारण की राजेंद्र विखे पाटील हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, त्यांचे आमचे जिव्हाळ्याचं नातं आहे आणि पितृतुल्य आहेत आणि ते मला एका दृष्टीने माघार घेऊन मला त्यांनी सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे देखील आपल्या माध्यमातून आभार मानतो. इतरांशी जरी आमचा राजकीय मतभेद असले तरी व्यक्तिशः राजेंद्र विखे किंवा राजू तात्या आम्ही त्यांना म्हणतो, त्यांच्याशी आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहे.
अहमदनगर जिल्हा TDF व अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटना आणि विशेषतः मी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी की माझे जेवढे मित्र आहे संघटनेतले वगैरे, त्या संघटनेतल्या मित्रांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचे विचार ऐकून मी आज आपल्या या नाशिक विभाग मतदारसंघामध्ये जो होतकरू उमेदवार आहे तो आम्ही विवेक कोल्हे हा पसंत केलेला आहे. आणि म्हणून आज रोजी आम्ही सर्व त्यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांचं कार्य आम्हाला माहीत आहे, त्यांचा सर्वे आम्ही केलेला होता आणि त्यामुळे अतिशय होतकरू असल्या कारणाने हा पाठिंबा या ठिकाणी जाहीर होतोय. हा नगर जिल्ह्याला सुद्धा रुचल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. आणि म्हणून माझ्या मित्रांच्या, सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी कोल्हे कुटुंबियांना सांगतो की आम्ही तुमचं फक्त यश आम्हाला पाहायचं आहे. ते यश मिळवून देण्यासाठी आम्ही राहिलेले 8 दिवस अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नाला यश आल्याशिवाय राहणार नाही अशी माझी स्वतःची खात्री आहे. त्यामुळे एवढंच मी तुम्हाला सांगतो की ह्या TDF संघटना वगैरे आम्ही सगळ्या आता बाजूला ठेवलेल्या आहे. फक्त उमेदवार कोण आहे तो शोधला आणि त्याच्या पाठीमागे आम्ही आमची शक्ती उभी केली. त्या शक्तीचा जरूर विचार आमच्या शिक्षक जगतामध्ये होणार आणि विवेक भैयाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो.
नाशिक शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार कोल्हे विवेक बिपिन दादा, माणूस कामाचा, मित्र हक्काचा. पहिल्या पसंतीचे मत देऊन विजयी करा.
जनता की बात, जनता के साथ.